नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलात की आम्ही पावसकर काकांकडे खूप मज्जा केली, बोटीने फिरलो, चिकन कौल फ्राय केली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीसुद्धा आम्ही प्रथमेश पवारच्या घरी गेलो होतो. तिथेसुद्धा चिकन कौल फ्राय केली, बिर्याणीसुद्धा मागवली होती. निखिल, आरजी, दर्शन, चाफनाथ, एकतासुद्धा आली होती आणि खास एकतासाठी मी चिकन कौल फ्राय बनवली होती. तर तो व्लॉग आहे तो तुमच्यापर्यंत मला वेळेवर आणता आला नाही, कारण माझी रिहर्सल्स होते, शूट होते, ड्युटी होती, त्याच्यामुळे मला एडिट करायला वेळच मिळाला नाही. पण आत्ता तो व्लॉग मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. मला जी काही थोडीफार व्लॉगिंग जमली आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवते. बाकी माझा व्लॉग मी केलाच नाही आहे, दुसऱ्यांनीच केला आहे.
आणि हिचा ब्लॉग मी सुरू करतोय आज. हिचा म्हणजे कोणाचा? वी श्रेया. वी श्रेया म्हणजे काय ते तिलाच माहिती.
वरवडकर श्रेया.
हां, वरवड्यातली श्रेया.
हां.
वी श्रेया म्हणजे वरवड्यातली श्रेया आणि ती पण राहते पावसला. आम्ही आडनाव पावसकर टाकलेलं आहे. आणि हिच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. ती कशी बोलते मी श्रेया, काय काय बोलतेस तू?
नमस्कार,
नमस्कार, जय महाराष्ट्र. तुम्ही करा कष्ट आणि आम्ही चाललो आता नदीवरती पार्टी करायला. आता आहे फणसवड्यात. सोबत इकडे श्रेया मॅडम आहे, पाहू शकता. बिग फॅन मॅडम एक सेल्फीमध्ये.
मी आळशी ब्लॉगर आहे. माझा ब्लॉग पण लोकांना सुरू करायला.
आळशी ब्लॉगर आहे. फक्त खायला फुकटमध्ये पाहिजे हिला, सगळंच फुकटमध्ये पाहिजे, काय बोलू शकत नाही. फुकटमध्ये खायला हा, प्रथमेशचं घर आहे.
घर दाखव ना.
एकता आणि प्रथमेश. तू एकटा आहेस? एकटा प्रथमेश बोललो मी, तू काय वेगळं ऐकलंस का? असंच बोललो ना, एकटा प्रथमेश. एकटा प्रथमेश इकडे राहतो आणि बाकी सगळे आहेत पोरं पाहू शकता. आणि इकडे
चला, वरात निघालेली आहे नदीवर. जी वरात निघाले नदीवर, सगळेजण रेडी आहेत. ही बिर्याणी आहे. इधर ह्या बिर्याणी बघ. त्याचं आम्ही नामकरणच करून टाकलेलं आहे. तो तिला सागर बोलतोय, अक्षय बोलतोय, <laughs> मी सौरभ बोलते. काहीच नाही, त्याचं स्वतःचं नावच नाही. मोबाईल काढून व्लॉगिंग करतायत. नक्की कशाला आलो आम्ही व्लॉग करायला? बाई, रस्ता डेंजर आहे.
ऐसा पाणी ऐसा पाणी, आता किती पाणी आहे बघूया नदीवर. नाही तर असं ते बँकभर पाणी.
नाही, मी ते विषय फिरवला नाही नाटकाचा. नाटका बाबतीत हमको पता है.
आई, काय ब्लॉगर आहेत सगळे इकडे बाबा,
सगळे मोबाईल घेऊन आहे, सगळ्यांच्याकडे आयफोन आहे.
माझ्याकडे फक्त ओप्पो आहे यार, सगळ्यांकडे आयफोन आहे. लोकेशन आहे पार्टीसाठी.
शुभमच्या गावी.
हे आमचे कामगार. अरे देवानो, काय चाललंय? अरे इकडे पण ब्लॉगर, तिकडे पण ब्लॉगर, इकडे पण ब्लॉगर, सगळीकडे ब्लॉगर. मी पाणी भरायला आले, मी पाणी भरायचं काम करते इकडे. तर हा दादा बोलला मला की इकडे मशीन आहे पाणी साफ करायचं. हे असं फिरताना दिसतंय ना पाखरं, हे बोलते हे मशीन आहे पाणी साफ करायचं. भारी ना.
चालू केलेली आहे. अशा प्रकारे आता श्रेया मॅडम चिकन धुत आहे. तिला कामाला लावलं आल्यापासून. आज सगळ्यांना तिच्या हातचं खायचं आहे.
तिकडे काय करू नका.
तयारी चालू आहे. मी पण आहे. श्रेया नीट धु. हे तिकडे मासे पण आहेत बघ, तेव्हा खाली दिसले? दिसत आहेत का ह्याच्यात?
मी फक्त तुझ्यासाठी करते,
इवे ह्याच्यात पण दिसत आहेत. कोणासाठी करते?
तुझ्यासाठी.
ह्यांना देऊया नको.
आपण दोघांनीच खाऊया.
होय, मासे आहेत ह्याच्यात, मासे. Fish fish fish.
म्हणजे चालू ठेव ना, ठेव.
आणि फक्त कलर येईल ना.
Shreya recipe सांगून टाक.
मीठ मसाला.
श्रेया नंतर रेसिपी सांगून टाक.
हो, हे मला कोणी शिकवलंय, मीच माझं शिकले बघून बघून.
आम्ही सडकणार वाटतं एक नाला, एक नाला जाणार वाटतं. हा आळस मेला मी माझ्या मीठ टाकला.
मसाला मसाला
टाकायचंय काय हातावर घे, हा मग समजेल. टाक नाही
लागत ना का लांब
नाही, त्याच्यात मसाल्यामध्ये पण असतं.
सर्व गेम श्रेयावरती आहे का आजचा?
करेल ते. बस बस झालं, बस. चांगलं मिळेल का?
हे एकटा ते तेल पिशवी फोड आणि याच्यात पिशवीमध्ये भर.
खराब आहेत ना त्या. आणि श्रेयाताईंना,
भूक लागली आहे.
कारण तिला दिलं नाही तर आम्हाला मिळणार नाही, त्यामुळे द्यावं लागतं.
होय, तापतात चांगलेच.
सगळं तापलंय. ह्यांचं काय चाललंय? आता खायची इच्छा झाली आहे. आमचा हा एक माणूस खूप मस्त मस्त काय काय बनवत असतो घरी. इकडे आला सगळं आहे तुझं.
शिवारी झाली आहे. आता चिकन तव्यावर नळ्यावर टाकायची बारी आहे.
हे आपापलं, ए पहिला वाटतं आपापला इकडे.
आणि हे काम करतायत आरजी आणि मानस.
फोन केला का? फोन केला होता
हे करा पटापटा पटापटा, 5 मिनिटं झालं पाहिजे.
माझा मोबाईल.
काय आणलं तू? धुवून आणलं. एकटा काम करते बिचारी.
हे घे माणूस
हा हिला कामाला लावतोय पाहुणीला आमच्या. ए तुला लाज वाटते काय तिला कामाला लावतोस ते? सकाळपासून बघते पोरगी राब राब राबते घरात.
कोण?
ही बाई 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 काय बघतो चेहरा केलाय
काय बघितलंस रे?
काय एक्सप्रेशन. स्वप्नात भाऊ
माझं नाव, माझ्या नावाचा बारसा केलास तू.
माझ्या नावाचा बँड वाजवलायस तू.
बारसा केलास तू.
दादा ब्लॉगर आहेत हो की नाही दादा?
नाही, मग मी छोटा ब्लॉगर आहे.
मला शिकवा ना प्लीज, मला नाही येत.
तुम्ही मोठे कलाकार आहात, मोठे रील स्टार आहात.
नाही होय, मला ते स्टार्ट पण नाही करता येत.
आम्ही सुरुवात केलेली आहे ती सुद्धा रावल्यामुळे केलेली आहे सुरुवात.
मी लोकांना हा मी रावल्याला सुरू करायला सांगितलं. आळशी पोरगी.
नाही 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 नाही, तुम्ही मोठे आहेत हो, कलाकार आहात तुम्ही.
मग चॅनलचं नाव तेच ठेव,
आणि तुम्ही कोण आहे?
हा,
काय आळशी ब्लॉगर.
आळशी ब्लॉगर.
हा ठीक आहे, ठरलं.
तिच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय करा माहिती आहे का? सप्लाय करा.
सप्लाय करा.
हा, तेच असतं ना काय ते शेवटला काय असतं, सप्लाय
कसला सप्लाय करा?
हे घे.
करा की काय असतं ते?
अबे सबस्क्राईब करा असतं ते.
हा, असं असं तत्त काय तर, हा, ते काय ते सबस्क्राईब करा.
हा
ते मोबाईल आहे ना माझ्यासाठी.
हां,
सबस्क्राईब करा. कसं आहे? अरे मला दाखव.
एकटा.
घे रे, तो हडकूवाला छान लागतो.
खायचं आधी टेस्ट करतोय.
छान झालाय.
कसं आहे?
जास्त झाला.
मसाला सिंपल लागलाय पण छान झाला.
आलं लसूण पेस्ट वगैरे काहीच नाही, तरी सुद्धा बेस्ट आहे.
अजून स्टाईल हे करू का?
तुमचं झालं नसेल तर मी माझं जेवायला सुरुवात.
तुझ्याकडे छान आहे. कुठला मोबाईल आहे रे?
मोटरोला.
कोणता मोटरचा?
हाच बघत होतो ना,
फ्युजन आहे. बाप क्वालिटी रे.
हाच बघत होतो ना आपण.
हाच बरोबर.
ते पण तोच घेणार होतो रे.
अरे नाही, बघ क्वालिटी छान आहे.
आम्ही त्या दिवशी बघून आलो भावाला काय चाललेलं.
बघ रे कुठलं.
ही आपली परंपराच आहे ना कोकणातली.
पिपाणी
कर्दीचं पान दिसलं, करवंद दिसलं की पेपेट बनवायचे लहानपणीची.
रडतोयस की काय झालं?
चाला सुरुवात होतं शिमग्याचा, शिमग्याचा होता ना, शिमग्याचं.
कोणी मारलं?
आवाज येत नाही.
वाचतय की नाही? संपला का मी?
ते लाकूड नाही त्याच्या खालचं.
कसं आहे? फायनली आम्ही जेवायला बसलोय.
भाताच्या खाली काय? हे तुला वाढलाय.
अरे ते हे पाटी घे ना प्रथमेश.
स्वप्नात निखिल, प्रथमेश, हे मी आहे इथं.
अरे ते पाटी घे म्हणते.
इथं एकता आहे, इथे मानस आहे,
अरे पातेल्याची पाटी घे.
मला पण देतो.
पंकज. <laughs> नशीब आता बरोबर नाव घेतलं मी. पंकज रावल्या. आणि हा बिचारा अजून जेवला नाहीये, ह्याला जेवायला द्या रे अण्णा, जेवायला. Thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. असेच ब्लॉग माझे बघायचे असतील तुम्हाला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मी कधीही व्हिडिओ अपलोड करू शकते. Bye bye.